हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आज आम्ही अ, संकष्टी होतो अ, म्हणून कुठे गेलो होतो बघा. अ, गणपती बाप्पा मोरया. अ, इथे ना संकष्टीचं इतकं मस्त हे करतात ना, अ, आहुती वगैरे देतात आणि इतकं सुंदर असतं ना, होम वगैरे करून एवढं सुंदर बनवतात. आणि सहा ते बारा तारखेला अ, आठवडाभर भगवतचा कार्यक्रम आहे इथे, भगवत पारायण होणार आहे. तर हे मीटिंग चालली होती इथे, जे मी स्वामी समर्थांच्या मठात येते ना, तर तिथे हे सर्व चाललं होतं आणि तिथे कार्यक्रम होणार आहेत. श्री स्वामी समर्थ. अ, हे गणपती बाप्पा बघा आणि स्वामींची मूर्ती होती. अ, इकडे पण ही स्वामींची मूर्ती आणि ते हे माताजीची मूर्ती होती. अ, तर तिथे आम्ही आलेलो. अ, एवढा मस्त कार्यक्रम करतात ना अ, संकष्टीचा, तर बघा तुम्ही. <laughs> आणि होम वगैरे करतात. हे बघा, अ, अथर्वशीर्षाचं पाठ करतात इथे आणि होम वगैरे करतात. तर आम्ही पण बसलेलो, सगळ्याला चान्स दिलेला बसायला, सगळ्यांना. असं नाही की ह्याला राग येईल आणि त्याला राग येईल, सगळ्यांना चान्स देतात बसायला. एकशे आठ मोदक होते, एकशे आठ हराळी होती आणि अ, हे पाठ चाललेलं अथर्वशीर्षाचं आणि होम चाललेलं. इतकं सुंदर वाटत होतं ना इथे, मस्तच वाटत होतं बघा. हे बघा. आणि ज्यांना बसता येत नाही ना ते अ, असे स्टूलवरती आणि चेअरवरती बसले होते. आणि तरी पण पूजापाठ अ, हे असतं, म्हणजे किती देवावर विश्वास वगैरे हे बघा मग. आणि स्वामी समर्थांचे पण दर गुरुवारी इथे होम हवन असतात, तर एवढं सुंदर असतं ना इथे, हे खूपच सुंदर असतं. आणि एवढं छान वाटतं ना, सगळं विसरल्यागत होतं, घरामधलं सगळं विसरल्यागत होतं, टेन्शनच निघून जातं, एवढं सुंदर आहे इथे. आणि दर गुरुवारचं पण एवढं सुंदर करतात. आणि दर गुरुवारी जेवण वगैरे असतं, प्रसादी असतं आणि संकष्टीला पण प्रसादी असते, उपवास सोडायला वगैरे. म्हणजे असं म्हणजे निस्वार्थी म्हणजे हे आहे, म्हणजे एकदम कसलंच हे मनात नाही आहे इथे, एवढं सुंदर आहे. म्हणजे मला आता बोलायला शब्दच नाही आहेत असं एवढं भारी असतं ना, मस्तच असतं इथे, खूपच सुंदर. म्हणजे जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे इथे एवढं. आणि मला पहिल्यांदा अहमदाबादमध्ये हे एवढं सुंदर बघायला भेटलं आहे. हे बघा, आम्ही पण बसलेलो होमला. आता तुम्ही म्हणाल की एवढं हे करते, पण खरंच आहे, स्वामींच्या मंदिरात एवढं सगळं हे चालू असतं ना, आणि एवढे मदत करतात, ज्यांची ॲनिव्हर्सरी असतात तेवढे हे करतात, त्यांना ॲप्रिशिएट करतात. पुन्हा जे त्यांचे हे करतात हेल्पवाले त्यांना हे करतात. कोणालाही ते कमी असं हे करत नाहीत, एवढं मस्त करतात इथे. आणि अहमदाबादमध्ये एवढे सगळे मराठी मिळून लांब लांबून येतात. असं नाही की बाबा कशाला हे लांब आहे तर आपण जायचं की नाही जायचं, असं नाही. सगळे जातात, लांबून पण का होईना, पण हे ते मंदिरात सगळे जातात. हे बघा किती सुंदर वाटतंय ना.
करा दर्शन, गणपती बाप्पा मोरया. आणि त्या दिवशी आणि प्रत्येकजण आपापल्या इच्छेनं जेवण देतं. तुम्हाला जर दोघात द्यायचं असेल तरी पण देऊ शकता, तिघात देऊ शकता, असं इथे असतंय. आणि मी जर गेली ना तर एवढं विसरल्यागत होतं घरचं, असं वाटतं किती सुंदर आहे. आणि तिथला आजूबाजूचा परिसर पण एवढं बघून एवढं भारी वाटतं ना, <laughs> मस्त वाटतं पण खरंच. हे झालेलं आहे आता. इथे आरती वगैरे चाललेली गणपती बाप्पाची आणि आहुती वगैरे हे करायची चाललेली द्यायची. आणि जेवण पण होतं, उपवास सोडायला पण इथे हे होतं. मी पहिल्यांदा उपवास सोडला तिथे. <laughs> पब्लिक बघा किती सगळे. आणि नंतर ना आपले गजानन महाराजांचे प्रकट दिनांचं पण त्यांनी हे ठेवलेलं, तर तेव्हा पण खूप गर्दी झालेली. तो पण मी व्लॉग टाकणार आहे, तर ते नक्की बघा. आपल्या गजानन महाराजांचं अहमदाबादमध्ये कसं स्वागत करतात आणि कसं किती सुंदर करतात, एक नंबर वाटलं होतं तेव्हा पण मला. आणि मला पहिल्यांदा कळलं ना अहमदाबादमध्ये हे मंदिर आहे, ते एवढं खुश झाली होती ना मी <laughs> की काहीतरी बाबा आहे आपल्या इकडचं इथे. आणि नंतर ना मला ज्या दिवशी गजानन महाराजांचा प्रकट दिन होता त्या दिवशी एक नवीन बातमी मिळाली मला. काय मिळाली मी ते पुढे सांगते तुम्हाला. ते त्याहून तर अजून मला खूप आनंद झाला होता, एवढं भारी वाटलं ना, मस्तच वाटलं. आणि नंतर ना दुसरी आनंदाची बातमी की दोन तारखेला ते हॉल खाली नसल्यामुळं शिवजयंती तिथे साजरी करणार, तिथे पण सगळे मराठी येणार आहेत. आणि तिसरी आनंदाची बातमी, आमच्या इकडचे सगळे सातारा साईड, कल कराड साईडचे सगळे भेटले होते, त्यामुळे तेव्हा एक मला खूप आनंद झालेला. म्हणलं सगळे इथे आपले, आणि मेन म्हणजे महाराष्ट्रातले सगळे भेटले ना, ते एक मला जास्त हे वाटलं. सगळे मराठी, कोण असं नाही, हां ते गुजराती वगैरे येतात असं, पण सगळे मराठी होते, भारी वाटलं. पण मराठी हे तर बाहेर निघाले की सगळे गुजरातीच, आणि इथं आले ना की असं वाटतं महाराष्ट्रात कुठेतरी आहे आपण <laughs> असं वाटतं. इथे ते पुरस्कार वगैरे द्यायचं चाललेला असं होतं. आणि पुन्हा ते महाराज होते, त्यांचे मम्मी ऑफ झालेले, ते खूप बेकार वाटलं. पण कसं आहे ना, त्यांची जबाबदारी, आई वारले तरी पण सगळी पूर्ण करतायत जबाबदारी. हे आहेत ते मंदिरची आरती वगैरे करतात, ते मागे उभे आहेत ते महाराज आहेत, ते त्यांची मम्मी वारलेली. पण कसं असतं ना, सगळे म्हणजे जबाबदारी, आई हा म्हणजे असं व्यक्ती असतो की आईबाप की ते आपल्याला एवढं लहानाचं मोठं आपण होतो तर आपण ते विसरूच शकत नाही, असं असतं ते. पण तरी पण ते एका साईडला दुःख ठेवून हे सगळं देवाचं करत होते, ते एक मला खूपच भारी वाटलं, मस्त होतं हे. ते आता प्रसादाचं चाललं होतं. हा गुजरातीमध्ये लाडू म्हणतात ना, गव्हाचे लाडू असतात, तो होता.
पुन्हा आलू मटरची सब्जी होती, द्राक्ष प्रसाद होता, भात होता, चपाती आणि डाळ होती तिखट आणि मेथीचे भजी होते. या जेवायला संकष्टीचा हा प्रसाद आहे बघा. <laughs> गणपती बाप्पा मोरया. आणि नंतर आम्ही निघून गेलो बाहेर तिथून घरी. आणि तिथे गेलं ना कधी बारा वाजता ते कळूनच येत नाही, <laughs> एवढी रात्र पडते तिथे. आणि हा होता रविवारी संकष्टीचा ब्लॉग आणि हा आहे मंगळवारचा. मंगळवारी आम्ही इथे आमच्या इथे गणपती मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे गणपतीचं, तर तिथे गेलो होतो. तर चला तुम्ही पण हे बघा कसलं सुंदर आमच्या इथे माझ्या इथे गॅलरीत झाड आले आहे ना मस्त. किती ते पाकळ्यांचे फुलांचं आहे बघा हे, एकदम ब्लू कलर. इथे हे फुलं यायला लागले, इथे सुकलेत फुलं. थोडा सुकला होता हा वेल, आता परत व्यवस्थित आलाय. इथे गणपती मंदिर खूप जुनं म्हणजे खूप जुन्यातलं जुनं मंदिर आहे हे, बँक ऑफ महाराष्ट्र. इथे पण सगळे मराठी राहतात राहतात बी. आणि मंगळवारचं गणपती इथे खूप म्हणजे खूप जुनं मंदिर आहे, ऐतिहासिक. तर बघा तुम्ही आणि करून घ्या दर्शन. आणि माझे मिस्टर इथेच लहानाचे मोठे झालेत, जन्मच इथला अहमदाबादचा त्यांचा. त्यांचे पप्पा इथे पोलीसमध्ये होते आणि हे त्यांची शाळा होती. तर मला म्हणाले माझी शाळा दाखव ना चल, तर व्हिडिओमध्ये. तर म्हटलं चला ब्लॉगमध्ये हे करूया. त्यांची शाळा होती. <laughs> कसं असतं ना आपलं लहानपण, जिथे आपण हे करतो तिथे जातो तर किती सुंदर वाटतं ना. <laughs> आणि इथे हे सगळे लाडू वगैरे घेऊन बसले होते. मला कायम गेलं की सांगतात इथं आम्ही शाळेतून हे करायचो.
वाटतं ही लई मारायची मला.
इथून हे म्हणत होते माझी मॅडम आहे ना मला खूप मारायची, आता ते नाही आहेत, वारलेत असे बोलत होते.
बाय.
नंतर इथे थांबवली होती, इथे पा आतून इथे जायचं असं बोलत होते. हे बघा.
हायस्कूल शिक्षण मंडळ हायस्कूल.
<laughs> शाळा एक सगळ्यांचा वीक पॉईंट असतोय, कोणाला शाळेचं हे नसतंय. पहिलं शाळेत जात असलं की असं वाटायचं कधी सुट्टी पडते आणि कधी घरी थांबतोय. आणि जेव्हा आपण शाळेतून हे होतो ना, कायमचं घरी बसतो, कोणाचे लग्न होतात, कोण जॉबला जातात, तेव्हा शाळेचं एवढं महत्त्व कळतो की कशाला ते दिवस गेले असं वाटतं ना. आणि आपली मुलं शाळेत जात असले की ते दिवस परत आठवायला चालू होतात. <laughs> परत इकडे दाखवायला आणलं होतं. हे ते पण म्हणाले हे आम्ही यायचो, हे शाळेचं गेट होतं असे बोलत होते. दुसऱ्या अकरावी बारावी वगैरे असे बोलत होते. इथं शॉपिंगचं होतं गणपती बाप्पाचं, हे सगळं लाडू, जास्वंदाची फुले वगैरे. शाळा खरंच शा म्हणजे ना शाळेचं असं नाव काढलं तरी लहानपण आठवतं ना, असं वाटतं कशाला ते दिवस एवढं लगेच गेले असं वाटतं ना. <laughs> हे मोतीचूरचे लाडू होते, मी फुलं हे घेतलं होतं. ही मुलगी एवढी हे करत होती ना ॲक्शन वगैरे, तर ते माझे मिस्टर हे करत होते तिला बाय करते. <laughs> कशी छोटी मुलं असतात ना. इथून ते नंतर ना गेटपर्यंतच हे केलं. नंतर ह्या देवाचं आतमध्ये शूट करून दिलं नाही त्यांनी.
अलाउड नाही आहे शूट करायचं, हे राहिलं. नंतर तिथून आल्यानंतर हे जे दुसरं मंदिर आहे ते पहिलं होतं, हे नंतर झालं, पण ते मंदिर पहिलं होतं. तर तिथे ना जायला पण अशी जागा नाही आहे. आता तुम्हाला मी दाखवते. असं एक जण उभं राहतं तर एक जण असं एक साईडहून असं सरकून जातं. असं मंदिर आहे, एवढं जुन्यातलं मंदिर आहे, भोयऱ्यामध्ये आहे. ते तुम्हाला दाखवते मी. आणि सगळे जातात तिथे. हे बघा, हे बघा किती असं छोट्या गल्लीगत आहे आणि आतमध्ये जायला रोड बघा कसा आहे. आणि शिड्या उतरून खाली जायचं आहे भोयऱ्यामध्ये असल्यामुळं. इथे राहत आहेत. ही एवढी तरी ब्रॉड आहे, पण आतमध्ये बघा अजून छोटी छोटी होत जाते. हे बघा, मुश्किलीने एक एक जण जाऊ शकता असं आहे. इथे सगळे उंदीर मामा होते, ढोल वगैरे वाजवणारे, पण त्यांना आहे ना सगळे काही ना काही लाडू वगैरे चिटकवायचे आणि काय करायचे, म्हणून ते बंद करून ठेवलं त्यांना. हे बघा, हे किती छोटं आहे बघा, आतमध्ये जाताना किती छोटं आहे असं. हा बघा, हे ते कसे भाऊ असे एका साईडला झाले आणि एका साईडून असं यायचं आहे. हे बघा, हे मंदिर गणपती बाप्पा मोरया. आतमध्ये इथं पण शूट करून देत नाहीत. खूपच हे म्हणजे एवढं जुनं आणि ऐतिहासिक मंदिर आहे ना. हे बघा, एक जणाला पण यायला हे होते म्हणून मी थांबली होते. जुन्यातलं जुन्यातलं खूपच जुन्यातलं मंदिर आहे. पुन्हा मी हे बघा चंद्रकोर घेतली होती. हे बाहेर निघालो होतो आता आम्ही. हा, हे म्हणतात वर्षाला ब्युटिफुल, हिंदी चॅनलचं नाव घेत होते. नंतर हाय करत होते ते, ते बघा. त्यांना हिंदी चॅनलचं नाव माहिती आहे, माझ्या मराठी चॅनलचं माहिती नाही आहे का नाही माहीत. सगळे ब्लॉग बघतात तिथले. हे जरा उपवासाचे पापड वगैरे घेतले होते. हे पायरेट बघा इथे विकायला आलं आहे. घ्यायचं आहे का कोणाला? या इकडे. इथे हे सगळे लिपस्टिक वगैरे कॉस्मेटिक घेऊन उभे राहिलेले. इथे परत ह्यांना कोणतरी जुनं भेटलं होतं, ते बसले होते बोलत माझे मिस्टर. इथे सर्व मराठी आहेत. नंतर तिथून आम्ही जात होतो लाल दरवाजावरून, तर साईबाबाचं मंदिर होतं ना तिथे, तर परत तिथे थांबून थोडं हे केलं साईबाबाचं दर्शन वगैरे. हे बघा <laughs> ओम साईराम. इथे सगळं बघा, हे महादेवाचं हे आहे, ओम नमः शिवाय. इथे हे तेल ठेवलं आहे देवाला चढवायला, मारुतीला आणि शनिदेवला. जय श्रीराम, जय शनिदेव. इथे पण हे छोटूशे हनुमान दादा, हनुमान जी आहेत. दादा इथे बोलतात गुजरातीमध्ये, हनुमान दादा बोलतात. गणपती बाप्पा होते. इकडे हे देवीचं सगळं होतं. हे बघा राधाकृष्ण वगैरे.
नंतर तिथून आम्ही कुठे जरा थोडी शॉपिंग करायची होती म्हणून गेलो होतो. हे लाल दरवाजा भद्रकाली आणि हे सगळं इथला हा एरिया आहे. पाठीमागचा लाल दरवाजा, तीन दरवाजा हे असं बोलतात ना, तो हे हा एरिया आहे. इथे बस स्टॉपवर सगळे उतरून इथे लगेच शॉपिंगलाच येतात. हे बघा. आणि इथे सदानकदा गर्दी एवढी असते ना, एवढी गर्दी असते की बस. पण आज का नाही दबांचं काहीतरी बोलले होते, ते गाडी आली होती उठवायची, त्याच्यामुळे एवढे कमी गर्दी होती आणि त्यांना उठवत होते सारखे. काय आता ते देवीचं येते ना सव्वीस तारखेला रथचं, रथयात्रेसारखं आपल्या इकडे कशी जत्रा भरते तसं भद्रकालीचं करणार आहेत, म्हणून ते सगळं आता हे करायला लागलेत, उठवायला लागलेत ह्या लोकांना. इथून नंतर आम्हाला थोडी शॉपिंग करायची होती आणि जे घ्यायचं होतं ते हे केलं. इथे मी गजरा घेतला होता, माझे गजरे तिकडे राहिलेत. हे पोलीस स्टेशन, हे झाड वगैरे लावलेत ना, जिथून हे करतात ना पाच वर्षांनी नंतर बदलतं ना, तेव्हा ते झाड लावतात. ते झाड बघा तसंच आहे, <laughs> कटिंगमध्ये नाही घालवलेलं त्यांनी, आजूबाजूला त्यांनी हे केलं आहे. जिथे जाईल तिथं झाडं लावतात ते पोलीस स्टेशनसमोर. इथे मला गजरा घ्यायचा होता, मी गजरा घेतला. नंतर हा बघा, हे बघा तीन दरवाजा ह्याला बोलतात. इथलं मी हे शॉपिंगचे व्हिडिओ केलेले आहेत, ते माझे हिंदी चॅनलवरती आहेत, वर्षा लाईफ ब्युटिफुलवरती, तर नक्की बघा. गर्दी खूप असते इथे. ही बस पुढे होती ना, तर त्याच्यामुळे सगळे थांबले होते, ट्रॅफिक जाम झालं होतं इथे. हे बघा, हे पुढे आलो आम्ही तीन दरवाजातून. हे सगळं जुन्यातलं आहे, हे सगळं जुन्यातलं आहे ह्या लोकांचं. हे बघा, खूपच जुन्यातली शॉप आहेत हे सगळे. त्यांचे वडील इथे होते ना पोलीसमध्ये, नंतर ते लागले. ते लागले म्हणजे त्यांचे वडील झाले होते रिटायर, आणि नंतर ना असं नाही की त्यांच्या ह्याच्यावरती, ते त्यांच्या मेहनतीने झालेत. नंतर इथे मी बांगडे बघत होते, पण ती हिरव्या कलरची नाही मला बरोबर वाटली. मी दुसऱ्याच बांगड्या घ्यायला आलेले. माझे सगळे बांगडे वगैरे सगळे हे सगळं ना माझं कराडमध्ये राहिलं आहे. मी हे बघत बघितलं परत. माझं खूपच बोलताना हे होतं ना जरा, हे हे एक हार खूप छान होता बघा. काय काय घेतलं आहे मी शॉपिंगमध्ये नंतर दाखवते तुम्हाला. <laughs> नंतर आम्ही इथे बघत होतो जे पाहिजे होतं ते मंदिरचं तोरण, पण इथं पण नाही भेटलं मला. पण इथे मला वेल्वेटचं मला कापड भेटलं, ते मी घेतलं येल्लो कलरचं.
देवासाठी. इथं पण मी बघितलं होतं तोरण वगैरे मंदिरासाठी, पण नाही भेटलं मला इथे पण. कसलं भारी तोरण आहेत बघा, हे खूपच छोटंसं होतं, पण खूप फिरले मी तोरणसाठी, पण नाही, हे खूप छोटं होतं, बसलं पण नसतं. आणि ह्या तोरणपेक्षा जे मणीचं तोरण असतं ना ते कधी पण देवाला हे करा, का तर हे कपड्याचं तोरण असल्यामुळं ना जर कधी तुम्ही बाहेर गेला, जर चुकून हवेनं वगैरे जर आग पेटली तर उगीच हे व्हायचं, त्यामुळे मणीचं तोरण तुम्ही कधी पण हे करत जावा. हे बघा, हे मला इथे वेल्वेटचं कापड दिसलं होतं टाक्यामधलं, तर मी हे वेल्वेटचं कापड घेतलं होतं एक मीटर येल्लो कलरचं देवासाठी. त्यांना ना बोलता येत नव्हतं, हां, त्याच्यामुळं मी त्यांना हे करत होते, म्हटलं बाय, तर म्हणले हां. नंतर हे मला फेशियलचं मी घेतलं होतं पाऊच टू टाईमचं, आणि हेअर स्प्रे घेतला होता सेटवाला. इथे आलेलो. परत तिथे मला तोरण नाही भेटलं म्हणून आम्ही लव गार्डन साईडला गेलो होतो. इथे आता हे सर्व खड्डे वगैरे केलेत, का तर आता हे रोड करायचा चालला आहे. तर इथे परत नॅशनल हँडलूममध्ये आम्ही तोरण बघितलं होतं. हे बघा, इथे गर्दी कायमच असते हँडलूममध्ये. तर हँडलूममध्ये बघा डायमंड विकायला आला आहे. <laughs> डायमंडची प्राईस बघा पंच पंच्याहत्तर रुपये आणि पन्नास रुपयाला होता. <laughs> पण ह्याचा काय उपयोग असेल, त्याच्यामुळे मी नाही घेतला. पण त्या आंटी जो बाजूला होते ना, मी त्यांच्या हातात दाखवते बघा आता डायमंड नि निळ्या कलरचा, तर त्यांनी घेतलेला हे बघा पंच्याहत्तर रुपयेवाला. <laughs> ही माझी शॉपिंग आहे. हे देवाचा प्रसाद आहे, मोतीचूरचे लाडू, हे टिकली आहे चंद्रकोरची, छोटी साईज आणि मोठी साईजमध्ये घेतलेली. आणि नंतरनं बघा हे कापड घेतलेलं येल्लो कलरचं देवासाठी, एक मीटर होतं हे वेल्वेटचं आहे ना, मस्त. आणि नंतरनं हे फेशियलचे पाऊच घेतलेले, दोन वेळा यूज होईल. रेड वाईन होतं हे फेशियल किट. आणि हे हेअरचं सेट करायचं होतं स्प्रे. कसं वाटलं नक्की सांगा. घरामध्येच मी फेशियल हे करणार. हे पापड घेतले होते उपवासाचे. मी कधी फेशियल करायला बाहेर पण जात नाही आणि घरामध्ये पण करत नाही, जे आहे ते तसंच हे करते. मी जास्त हे करत नाही, फक्त मी आयब्रो आणि वॅक्स वगैरे असंच करते, हाताचे पायाचे. हे बघा, हे बांगडी घेतलेली, ते छोटूशे दोन नेल पॉलिश आहेत, कसले भारी आहेत ना ते, त्याच्यामुळे ते घेतले होते. हे गजरा होता, हे पापड होते उपवासाचे, आणि हे वेल्वेटचं कापड होतं.
आणि ते तोरण होतं देवाचं, हे मी तोरण घेतलं होतं. हा मुलगा बघा माझा कसं हे करतोय मस्ती. तर हे मग मनीवालं तोरण घेतलं होतं. मी तुम्हाला नक्की दाखवेन देवाऱ्याला लावलं की. हे बघा, हे लक्ष्मी आणि गणपतीचं होतं. आणि हे छोटूसं घेतलेलं डिझाईनवालं स्वस्तिक आणि पावले. हे नेल पॉलिश बघा कशी वाटली माझी शॉपिंग, कशी वाटली माझी शॉपिंग नक्की सांगा. बाय.